सांगलीच्या शिराळा येथे रयत क्रांती कार्यालयाचं उद्घाटन आज झालं. सदाभाऊंनी आपल्या भाषणात ठाकरे गटाचे फायर ब्रँड नेते खासदार संजय राऊत यांच्यावर घणाघाती टीका केली. शरद पवारांवरही सदाभाऊंनी टीका केली. सांगलीच्या शिराळा येथे रयत क्रांती कार्यालयाचं उद्घाटन आज झालं. या कार्यक्रमासाठी रयत क्रांती संघटनेचे अध्यक्ष व आमदार सदाभाऊ खोत उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये सदाभाऊंनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून महाविकास आघाडीवर तोफ डागली. महायुतीचं सरकार सत्तेत आल्यावर अनेक चांगले निर्णय घेतले गेले. या सरकारने अनेक योजना आणल्या, पण महाविकास आघाडीचे नेते टीका करतात. पण येणाऱ्या निवडणुकीमध्ये या महाविकास आघाडीतील वळू रेड्याला चाबकाने फोडून काढू, असं म्हणत सदाभाऊ खोत यांनी महाविकास आघाडीवर निशाणा साधला. सदाभाऊंनी आपल्या भाषणात ठाकरे गटाचे फायर ब्रँड नेते खासदार संजय राऊत यांच्यावर घणाघाती टीका केली. ते म्हणाले, संजय राऊत नावाचा घर कोंबडा रोज एक आरोळी देतो. त्या कोंबड्याला मी सांगतो की खुराड्यात जाऊन रोज बाग देऊ नकोस, तू एक पत्र लिहून दे. मनोज जरांगे पाटील यांना मी आणि ठाकरे गट मराठा समाजाला ओबीसी मध्ये समाविष्ट करायला पाठिंबा देत आहे. अरे बघूया कोंबड्या, तुझ्या जोर आहे का? मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर महाविकास आघाडीचे लोक फक्त राजकारण करत असल्याची टीका खोत यांनी केली. शरद पवारांवरही सदाभाऊंनी टीका केली. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आग लावण्याचं काम शरद पवार करतायत, हे वेळीच मराठा समाजाने ओळखलं पाहिजे. सगळं दिल्यानंतर या राज्यामध्ये मराठा समाजामध्ये दुफळी माजवण्याचं काम करत आहे. मी अनेक वेळा वक्तव्य केले की जी माणसं महाविकास आघाडीची निवडून आली त्यांनी एक पत्र लिहावं. जरांगे पाटलांना मी खासदार अमुक अमुक लिहून देतो की मराठा समाजाला ओबीसी मध्ये समावेश करायला माझा पाठिंबा आहे, पण नाही असं ते देणार नाहीत, असंही सदाभाऊंनी स्पष्ट केलंय. रोहित पवारांवरही त्यांनी टीका केली. ते म्हणाले, रोहित पवार विद्वान माणूस आहे. भाडोत्री सोशल मीडियाची टीम महाराष्ट्रात तुम्ही ठेवली आहे. तुम्ही लिहून द्या रोहित पवार की मराठा समाज ओबीसी मध्ये समावेश करायला या रोहित पवारांचा पाठिंबा आहे, द्या लिहून. हे आग लावायचे धंदे या महाराष्ट्रात बंद करा. लोकसभेला जमलं म्हणून आता जमलं ही भावना काढून टाका, अशा शब्दात सदाभाऊ खोत यांनी रोहित पवारांवर टीकास्त्र डागलं.